तर आज आपण बनवणार आहेत मोदक, गणपती बाप्पाचे आणि आपल्या सगळ्यांच्या आवडीचे मोदक. मोदक हे मी गव्हाच्या पिठापासून बनवत आहे. सर्वप्रथम कढईला तूप लावून घ्यायचं अगदी थोडंसं आणि त्यात ओलं खोबरं, खिसलेलं ओलं खोबरं टाकायचं. त्याचबरोबर एक वाटी ओलं खोबरं असेल तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा, म्हणजे त्याचं गोडाचं प्रमाण अगदी योग्य होतं. ते दोन्ही छान असं स्लो गॅस ठेवायचं, स्लो गॅसवरती ते छान असं मिक्स करून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनिटात ते छान असं मिक्स होऊन जातं. गूळ पूर्ण सगळा विरघळला, एकजीव झालं का त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आणि खसखस टाकायचं. थोडंसं एक अर्धाच मिनटं, खूप नाही ते प हे करायचं, खसखस आणि ड्रायफ्रूट. त्याच्याबरोबर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे त्या गोड असलं तरी त्याला चांगली अशी टेस्ट येते मिठाने. आणि गॅस बंद झाल्यानंतर त्याच्यात स्वादासाठी थोडीशी वेलची पावडर टाकायची, म्हणजे सा मोदकाच्या सारणाला खूप छान असा स्वाद येतो. आता हे सारण थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे सारण लवकर थंड होतं. बरं, मी गव्हाचं पीठ, आपण जे चपातीला नॉर्मल पीठ मिळतो पीठ टाकून, म्हणजे त्याच्यामध्ये पीठ थोडंसं मीठ चवी चवीपुरतं आणि पाणी टाकून छान असं सॉफ्ट गव्हाचा गोळा मी कणिक असं मळून ठेवलं होतं. आता त्याची छान अशी पातळ अशी पारी तयार करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये सारण अशा तऱ्हेने भरून त्याच्या कडेने अशा छान अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या. अगदी हलक्या हाताने त्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या. हलक्या हाताने कडाच्या सगळ्या पाकळ्या अशा एकसाथ करून घ्यायच्या आणि नंतर लास्टला अगदी हलक्या हाताने सगळ्या त्या एक वरच्या साईडने सगळं ते पीठ तयार करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. वरती सगळं ते जॉईन केलं का या पाकळ्याबरोबर दिसून येतात. तुम्ही पाहू शकता मोदकाला खूप छान अशा पाकळ्या आलेल्या आहेत आणि आकारही खूप सुंदर आलेला आहे. अशा तऱ्हेने दोन मी दोन अजून एक मोदक तयार करून दाखवते. गव्हाची पा जी पारी असते ना, आपण जे पुऱ्याला जेवढं पीठ घेतो ना तेवढ्या आकाराचं पुरीचं पीठ असतं, तेवढ्या आकाराचा कणकेचा गोळा घ्यायचा आणि त्याच्या हाताने हलक्या हाताने पारी तयार करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये सारण भरून हलक्या हाताने कडेने अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आणि नंतर त्या सगळ्या पाकळ्या एकत्रितपणे वरती असं हलक्या हाताने घ्यायच्या आणि त्या एकजीव अशा एकत्रित जोडायच्या. जर जास्तीचं पीठ तुम्हाला जर वाटत असेल वरती झालेलं तर ते थोडंसं काढून ठेवायचं. आणि आपण हे जे आता उकड करून घेणार आहेत, उकडीचे मोदक अगदी स्वादासाठी मस्त लागतात. तळलेले मोदक खूप तेलकट होतात, उकडीचे एकदम छान लागतात.
आता एका पातेल्यामध्ये पाणी अगदी उकळवून घ्यायचं आणि त्यात हे मोदक एक दहा मिनिटात उकडवून घ्यायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटामध्ये हे उकडून घ्यायचं. आता हे तुम्ही बघू शकता मोदक आपले उकडलेले आहेत. येथेही एकही मोदक आपल्याला फुटलेला नाही, अगदी मस्त झालेला आहे. त्याच्या स्वादासाठी थोडंसं वरून आपण तूप टाकूयात, म्हणजे मोदकाला स्वाद अगदी छान येतो. तुम्ही पाहू शकता मोदक खूप छान तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडलेली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.